INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. भारतातच नव्हे तर संपूर्ण देशात मोठ्या भक्तिभावाने तसेच उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होणारा सनातनी धर्मातील सर्वात मोठा तसेच पवित्र सण म्हणजे गणेश चतुर्दशी. त्याच अनुषंगाने गत 30 वर्षांची परंपरा अखंडित राखत सालाबादप्रमाणे यावर्षी देखील अंबरनाथ नगर परिषदेचे माजी जेष्ठ नगरसेवक दाम्पत्य तुळशीराम चौधरी तसेच सरिताताई तुळशीराम चौधरी आदी संपूर्ण चौधरी कुटुंबांतर्गत डोंबिवली पलावा येथील त्यांच्या निवासस्थानी साजरा होणाऱ्या 7 दिवसीय गणेशोत्सव सोहळ्याच्या अनुषंगाने विघ्नहर्त्या गणपती बाप्पाच्या विधिवत प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याअंतर्गत अंबरनाथ नगर परिषदेचे माजी जेष्ठ नगरसेवक दाम्पत्य तुळशीराम चौधरी तसेच सरिताताई तुळशीराम चौधरी यांच्या शुभ हस्ते तसेच प्रामुख्याने संपूर्ण चौधरी कुटुंबियांच्या प्रमुख भक्तिभावपूर्ण सक्रिय सहभागातून गणपती बाप्पाचे विधिवत पूजन, महाआरती, महाअभिषेक, होम हवन, गणेशात पठण, सत्यनारायण महापूजा तसेच भजन कीर्तन, महाप्रसाद रूपी महाभंडारा तसेच विविध धार्मिक सांस्कृतिक खेळ तथा अशा व इतर अनेक धार्मिक अनुष्ठानांसह सदर गणेशोत्सव सोहळा संपन्न झाला. तसेच संपूर्ण चौधरी कुटुंबांतर्गत साजरा होणारा सदर गणेशोत्सव सोहळा सामाजिक, औद्योगिक, राजकीय तसेच वैद्यकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी तसेच आप्तस्वकीय नातेवाईक तथा मित्रपरिवाराने मोठ्या संख्येने उपस्थिती लावत गणपती बाप्पाचे विधिवत दर्शन घेतले. सदर 7 दिवस सुरू असणाऱ्या गणेशोत्सव सोहळ्याअंतर्गत श्रीमंत दगडूशेठ हलवाई स्वरूपी स्थानपन्न झालेली सुंदर सुबक गणेश मूर्ती तसेच गणपती बाप्पाच्या आरासांतर्गत करण्यात आलेली अतिशय सुंदर सुबक मनमोहक आरास, सुगंधित मनमोहक पुष्प तसेच दरवळणाऱ्या सुगंधित अगरबत्त्या तसेच धुपाचा सुवास, संपूर्ण चौधरी कुटुंबियांच्या माध्यमातून गणपती बाप्पाचा करण्यात आलेला जयघोष तसेच चौधरी कुटुंबियांच्या संपूर्ण परिवाराच्या माध्यमातून सादर करण्यात आलेले अनेक परंपरागत धार्मिक नृत्य आविष्कार यामुळे संपूर्ण वातावरण बाप्पामय झाल्याची अनुभूती सर्वांनाच अनुभवायस मिळाली.
सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या आणि मामांची न कमावलेलं तेवढं मला द्या, आणि मामांची न कमावलेलं तेवढं मला द्या.
लाल बावटा ग.
अंबरनाथ नगर परिषदेचे माजी नगरसेवक दाम्पत्य तुळशीराम चौधरी तसेच सरिताताई तुळशीराम चौधरी यांनी सर्व गणेश भक्तांना चौधरी कुटुंबियांच्या माध्यमातून मंगलमय अशा गणेशोत्सवाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच गणपती बाप्पा सर्व गणेश भक्तांच्या मनातील इच्छा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करो अशा सदिच्छा व्यक्त करताना विघ्नहर्त्या गणेशाच्या कृपेने सर्वांच्या जीवनात आनंद, भरभराट, सुख, समृद्धी, ऐश्वर तसेच दीर्घायुष्य लाभो अशा सदिच्छा व्यक्त करताना संपूर्ण कुटुंब तसेच मित्रपरिवारांना एकत्रित एकसंध बांधणाऱ्या सदर सनातनी धर्मातील सर्वात पवित्र तसेच मोठा सण असणारा गणेशोत्सव वर्षातील 365 दिवस साजरा होण्याबाबतची भावनिक प्रतिक्रिया यावेळेस माजी ज्येष्ठ नगरसेवक तुळशीराम चौधरी यांनी दिली. Bureau report, India Times News.
Ganpati उत्सव 2025च्या सर्वप्रथम सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आमच्या घरामध्ये गेली 25 ते 30 वर्षापासून गणेशोत्सव साजरा केला जातो आणि या गणेश उत्सवामध्ये संपूर्ण कुटुंब आमचा हे खूप आनंदाने या सर्व गणेशाची पूजा करत असतात आणि संपूर्ण कुटुंब ह्या 5-7 दिवसामध्ये खूप आपला आनंद उपभोगत असतात, मजेत राहत असतात. सर्व आमच्या कुटुंबातील सर्वांचे मित्रमंडळी, नातेवाईक, आम्ही 4 भाऊ आहेत, बहिणी आहेत, या सर्वांचे नातेवाईक वगैरे आहेत, मित्रमंडळी आहेत, हे सर्व आमच्या घरामध्ये येत असतात आणि खूप आनंदाने ह्या गणेश उत्सव आमच्याकडे साजरा होत असतो आणि खूप ह्या 5 ते 7 दिवसामध्ये खूप आम्हाला आनंद वाटत असतो ह्या सगळ्या उत्सवाचा. या गणेश उत्सवामध्ये संपूर्ण वेगवेगळ्या क्षेत्रातील मंडळी, मग ते राजकीय असतील, सामाजिक असतील किंवा सर्व नातेवाईक मित्रमंडळी हे सातत्याने आमच्या घरामध्ये दर्शनासाठी येत असतात आणि ज्यावेळी ही मंडळी येते त्यावेळी खूप आनंद वाटत असतो आम्हाला. आणि ह्या गणेश उत्सवाच्या खरंच सगळे घरी येतात, बसतात, चहापाणी घेतात, भोजन करतात. तर हे सगळं इतकं आनंदमय वातावरण असतं की हे सातत्याने असं घरामध्ये आमच्या टिकून राहावं अशा प्रकारची मी मनोमनी प्रार्थना करतो. आणि हे उत्सव साजरा होत असताना संपूर्ण कुटुंब आम्ही ज्या पद्धतीने सगळ्या एकत्ररित्या ह्याचा आनंद लुटत असतो, तर हे असं उत्सव कायमचं 365 दिवस राहावा असं मी तरी गणेशरायाकडे प्रार्थना करतो आणि सर्वांना सुखाने, आनंदाने आणि आरोग्यमय जीवन जगायला मिळू दे अशी गणेशचरणी प्रार्थना करतो.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
उंदीर मामा की.
जय.